नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoi and Artsमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण फक्त 20 मिनिटामध्ये काळ्या तिळाची वडी कशी बनवायची ते पाहूया. तर वडी बनवण्यासाठी एक वाटी घ्यायचा आहे काळे तीळ, कोणत्याही वाटीनी मेजरमेंट घ्या. आता हे तीळ आहेत ना, आपल्याला 5 ते 7 मिनटं चांगले भाजून घ्यायचे आहेत लो फ्लेमवर. त्याच्यानंतर काढून घ्यायचे आहेत आणि थंड करून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर हे तीळ आपल्याला मिक्सरमध्ये टाकून फक्त फिरवून घ्यायचे आहेत, जास्त बारीक करायचे नाही आहेत. आता ताटाला तूप लावून घ्यायचं आणि लाटण्याला पण तूप लावून घ्यायचं. ही तयारी पहिली करून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला वडी बनवायला सोपं जातं. हे बघा, तीळ आपल्याला असे वाटून घ्यायचे आहेत, जाड ठेवायचे, फक्त चालू बंद करायचं आहे 4-5 वेळा मिक्सर. आणि ह्या पद्धतीने वाटून आता प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आता ज्या वाटीने आपण तीळ घेतलेत ना, त्याच वाटीने आपल्याला साखर घ्यायची आणि ती पण पूर्ण भरून घ्यायची नाही आहे. तर साधारणतः पाऊण वाटी साखर आहे. आता ही साखर आपल्याला वितळवून घ्यायची आहेत. गॅस थोडा कमी जास्त कमी जास्त करून साखर वितळून घ्या, म्हणजे पटकन वितळते. अगदी एक 5 ते 7 मिनिटातच साखर वितळते या पद्धतीने. आणि सतत हात चालवत राहायचा आहे, पाण्याचा वापर आपल्याला अजिबात करायचा नाही आहे. ते बघा, साखर आपली वितळून झालेली आहे. तर दाखवल्याप्रमाणे वितळून घ्यायची आहे. एक्स्ट्राची साखर आहे ती काढून घ्यायची चमच्यानी. आता साखर वितळली की याच्यामध्ये फक्त 1 चमचाभर तूप टाकायचं आहे. तूप टाकल्यामुळे वडीला चकाकी येते आणि वडी कुरकुरीत बनते, दाताखाली अशी चिकटणार नाही. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस बंद करून टाकायचा आहे आणि जे आपण तीळ वाटलेले आहे त्याच्यामध्ये टाकायचे आहेत. आणि आता हात पटकन चालवायचा आहे दाखवल्याप्रमाणे. गोळा तयार झाला की लगेच आपल्याला खाली काढून घ्यायचा आहे प्लेटवर. तर हे बघा, असं काढून घ्यायचं आहे, म्हणून आधीच तयारी करून ठेवायची. आणि थोडंसं तूप जास्त लावायचं ताटाला, म्हणजे ना वडी लवकर निघते. आता आपल्याला दाखवल्याप्रमाणे लाटून घ्यायचे आहे, गरम गरम असतानाच लाटून घ्यायचे. तर हे काम फास्ट करायचं एकदम, का एकदा वडी जर कडक झाली ना तर कापली जात नाही, मग हाताने तोडायला लागेल. आता कापून पण घ्यायचे पटकन गरम गरम असतानाच. आता आपल्या आवडीनुसार वड्या कापून घ्यायच्या आहेत आणि 15 ते 20 मिनटं पंख्याखाली ठेवा, म्हणजे वडी लगेच तयार होते. आणि वडी बनवताना थोडी थोडीच वडी बनवायची आहे. मी जवळजवळ 300 ग्रामची वडी बनवली, पण थोडी थोडी करूनच वडी बनवायची, म्हणजे वडी व्यवस्थित बनते, कापली पण जाते आणि एकदम अशी कुरकुरीत खुसखुशीत वडी बनते ही. तर अशी तिळाची वडी बनवून बघा.
आता ह्या वड्या कापल्यानंतर स्टीलच्या डब्यात किंवा प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये पॅक करून ठेवा. जर जास्त बनवल्या तर प्लॅस्टिकच्या पिशवीत ठेवा आणि जेवढ्या लागतील तेवढ्याच खायसाठी काढून ठेवा, म्हणजे अजिबात नरम पडणार नाही ही वडी. तर ही बघा, मी दुसरी पण वडी बनवून ठेवलेली, याला ताटाला थोडंसं तूप जास्त लावलं ना त्याच्यामुळे पटकन निघाली. तर आपल्या मुलांना चॉकलेटच्या ऐवजी अशी वडी बनवून ठेवा, मुलं आवडीने खातील आणि कॅल्शियम पण पोटामध्ये जातं, कारण याच्यामध्ये भरपूर कॅल्शियम असतं. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.